नमस्कार, आज आपण आलोय डाळिंब शेतकऱ्यांच्याकडे. राजेंद्र पिंगळे म्हणून आहेत, आपले म्हाळुंगावचे शेतकरी आहेत. आज त्यांची ही बाग आहे. डाळिंब पिकाबद्दल आपण सर्व माहिती त्यांच्याकडूनच घेऊया आणि त्यांना काय अनुभव आला त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार.
मी राजेंद्र मधुकर पिंगळे, माझी इथं राहणार तसा माईनगर, पण शेती आता इथं म्हाळुंगमध्ये आहे. हे डाळिंब जे पीक बघतोय आपण, हे एकूण 14 बाय 10वर दोन ओळीतलं अंतर 14 फूट आणि दोन रोपातलं अंतर 10 फूट अशी एकूण 800 झाडं आहेत. आणि ह्या 800 झाडाचं नियोजन मागच्या वर्षीपासून आम्ही अनेय ग्रुप फलटण यांच्या खताच्या मार्फत आम्ही केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत त्यांचे श्रीदा म्हणून जो डोस आहे तो जवळजवळ प्रत्येकी 2 किलो असे जवळजवळ 3 डोस झालेले आहेत त्यांचे. आणि त्याच्याबरोबर 10-26-26 साधारण जर पाहिलं तर 100 ग्रॅम पहिल्यांदा, नंतर 200 ग्रॅम आणि परत 200 ग्रॅम असं साधारण एका झाडाला अर्धा किलोचं 10-26-26चा डोस झाला. त्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनं आमची शेणखताची मात्रा ह्या दोन ह्याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 50 किलो शेणखताची मात्रा आमची पडलेली आहे. त्याच्यामध्ये सरकी पेंडची स्लरी आपण त्याचा वापर केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं पाहायला मिळालं तर ह्या कंपनीच्या मार्फत अनेय ग्रुपचं तर ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढतो तर हे जे बघायला मिळालं तर ह्या कंपनीकडनं बघायला मिळालं की बाबा आपल्या जमिनीमधला सेंद्रिय कर्ब, ज्याला आपण म्हणतो ऑर्गॅनिक कार्बन, ते वाढण्याचं प्रमाण तर हे जे खतं वापरली गेली तर ह्याच्यामध्ये वाढण्याचं प्रमाण चांगलं आहे. यांचे स्प्रेइंगमधले सुद्धा 10X म्हणून एक आहे आणि बूस्टर म्हणून एक आहे. 10Xची फवारणीसुद्धा आम्ही दर 15 दिवसाला 10Xची फवारणी 8 मिली प्रति लिटर पाणी अशा पद्धतीनं आम्ही ह्या डाळिंबवर फवारणी केलेली आहे. तसेच बूस्टरची फवारणीसुद्धा आपण 8 मिली प्रति लिटर पाण्यानं आपण फवारणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रियंटमधलं जो डोस आहे त्यांचा ते एक कॅन आम्ही त्याचा वापरला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे साईजला जे वापरलं ते आकार म्हणून आहे, ते आकार म्हणून त्या साईजला आम्ही तो वापरलेला आहे, त्यांचे कॅन वापरलेले आहेत. आत्ता ह्या बागेमध्ये आपण बघताय की आत्तापर्यंत 8 टन माल हा ऑलरेडी गेलेला आहे, ज्याला आपण 150 प्लस माल म्हणतो तो 150 प्लस माल आपला सगळा गेलेला आहे. आपल्याला 131 रुपये प्रति किलो या दराप्रमाणे आत्ता आपला माल गेला. आणि जर बघायला गेलं तर आता ह्यांचं श्रीधा ह्याच्यामधले जे पेंडीचं प्रमाण आहे ते पेंड खूप छान आहे आणि खतं पण चांगली आहेत. की शेतकरी बंधूंना मी एक आवर्जून विनंती करतो की खरंच या खताचा वापर आपल्या भागामध्ये होत नाही आहे. आपण जे शेणखत टाकतो ते शेणखत पुरेसं कुजत नाही आहे, कुजलेलं शेणखत आपण टाकत नाही, त्यामुळे ह्यांच्या खताचा ह्याच्यामध्ये चांगला फायदा होतो. पेंडीचं चांगलं नियोजन खरं ह्या अनेय ग्रुपच्या मार्फत होतं आणि चांगली पेंडीयुक्त खतं आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होतो. आणि दुसरी गोष्ट आहे की दर त्यांचे जे डोसेस आहेत त्या पद्धतीनं तुम्ही जर ते डोसेस जर टाकत गेले तर सगळ्यात एक बारीक कल्पना आम्हाला म्हणजे आम्ही बारकाईनं जर बघितलं, जिथे जिथं डोस पडला आहे तिथं गांडूळ गांडुळांची वाढ झालेली आहे आणि तिथं तुम्हाला तिथं गांडुळांची वाढ तिथं बघायला मिळेल.
सगळ्यात जास्त गांडुळाची वाढ नाही.
पांढरी मुळीची वाढ तिथं चांगली झालेली आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही आता या अनेय ॲग्रो फलटण यांचं जे आपण जे खतं आहेत ती खतं वापरलेली आहेत आणि यावर्षी तरी आम्हाला समाधानकारक तरी रिझल्ट आलेला आहे आणि चांगलं वाटलं बाबा.
म्हणजे खत घातल्यानंतर आपल्या झाडामध्ये काय बदल झाले ते काय सांगू शकाल का थोडक्यात? म्हणजे तुम्हाला जे वाटतं की झाडामध्ये काय काय बदल झाले आपल्या?
ह्याच्यामध्ये एकच आहे की ह्यांचं खतं घातल्यानंतर ह्याच्या पानांची साईज आणि पानामधली ताजगी, जे आपण मगाशी बोललो 10Xची फवारण्या आणि बुस्टरच्या फवारण्या जर तुम्ही वेळेत जर केल्या तर पानांमधली साईज, पानामधली असलेली तेजगी त्याच्यामध्ये येते. दुसरी गोष्ट, फ्लॉवरिंगच्या टायमामध्ये काय प्रॉब्लेम झाला नाही. यंदा थोडासा पाऊस मागच्या वर्षी लेट होता. आता ही बाग पाहिलं तर आपण बघितलं तर तिसरं वर्ष या बागेचं. आम्हाला पहिल्या वर्षीच आम्हाला पाकळी कोजनं खूप त्रास दिला होता. दुसऱ्या वर्षी पण पाकळी कोजनं थोडासा त्रास दिला होता. दुसऱ्या वर्षी आम्हाला थोडा तेलकटनं पण त्रास दिला होता. साधारण एक 8-10 झाडं तेलकटग्रस्त झाली होती. पण आता ह्या वर्षी कुठेही आम्हाला तो तेलकटचा प्रादुर्भाव कुठं दिसून आलेला नाही. जसं मृगबहारामधलं नियोजन करतो तसं आता आपला हस्तबहार आहे. हस्तबहारामध्ये आपण तसं माफक फवारणी घेतो आणि तो फायदा चांगला होतो आणि हस्तबहारामध्ये तेलकटचा प्रादुर्भाव होत नाही. तसं पाहायला गेलं तर अनेय ॲग्रोची जी खतं आहेत ते खरं शेतकरी बंधूंनी वापरायला काय हरकत.
आता आपण राजेंद्र पिंगळे सरांची इथं मुलाखत घेतली, त्यांचं मनोगत आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण स्वतः तुम्हाला मी दाखवतो बघा, आपल्या अनेय ॲग्रोचे खतं वापरल्यामुळे श्रीदा सप्लिमेंट जसं त्यांना सांगितल्याप्रमाणे जे आपले बेसर डोससाठी वापरतो श्रीदा आणि श्रीदा सप्लिमेंट, ते खत टाकल्यानंतर काय फरक पडतो बघा. इथे बघा, या ठिकाणी हे झाडाची आपण जे खत भरले तर पांढऱ्या मुळीची वाढ चांगल्या प्रमाणे होते. त्याचबरोबर आपलं कुठलंही खत जेव्हा वापरतो आपण श्रीदा सप्लिमेंट, तेव्हा शेतकऱ्याचा मित्र म्हणून आपण ज्याला आपण म्हणतो गांडूळ, त्यांचीही उत्पत्ती जास्त प्रमाणात होते असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. त्यांना ते स्वतः अनुभवता आलेलं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा खतं वापरली त्याचबरोबर फळांची चकाकी बघा, चकाकी बघू शकता आपण. त्याचबरोबर साईज बघू शकता, झाडांमध्ये झालेला बदल, कॅनोपी म्हणजे गर्द रंगाची पाने, पाण्याचा आकार मोठा, हे सगळं काही आपल्या खतांमुळं होत आहे. पहिलं हार्वेस्टिंग झालेलं आहे सरांचं ऑलरेडी, ते 8 ते 10 टन माल ऑलरेडी गेलेला आहे ह्याचा, आणि तरीही त्यांना आता राहिलेल्या ह्या बागेतून 8 ते 10 टनाचं अजून अपेक्षित उत्पन्न आहे. हे आपण बाग पाहू शकता. हे बघा लागणाऱ्या झाडांची हे बघा जे जे सेटिंग आहे ते गट्ट्याच्या गट्ट्याप्रमाणे आहेत. या ठिकाणी आता आपण बघितलं की आपल्याला राजेंद्र सरांना खूप मोलाचं असं मार्गदर्शन आणि त्यांचा स्वतःचा अनुभव असं त्यांना आपल्याला शेअर केला आहे. तसंच शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की त्यांना सरांचा अनुभव किंवा सरांचा आपण नंबर देत आहोत तर सर आपल्याला स्वतः त्यांचा नंबर सांगतील. जर आपल्याला काही वाटलं, काही शंका असली तरी आपण स्वतः सरांना फोन करू शकता. आणि सरांना खूप मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल आपले आभार सर.
शेतकरी बंधूंनो, माझा मोबाईल नंबर आहे 9420544964.